आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. पाटणबोरीत दादासाहेब कन्नमवार जयंती, समाजातील गुणवंत, विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार. पाटणबोरी इथं युवा बेलदार समाज संघटनेच्या वतीनं स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांची एकशे पंचवीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बेलदार समाज भवनपासून मुख्य मार्गापर्यंत रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी काही चौकात दादासाहेबांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीवर पुष्प अर्पण करण्यात आले. समाज भवनमध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार वामनराव कासावार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून तेलंगणा राज्याचे माजी वनमंत्री जोगी रामन्ना, माजी सभापती मलारेड्डी पाणाजवार, पाटणबोरीच्या नवनिर्वाचित सरपंच दीपाली सुरावार, काला विठ्ठल स्वामी कोरडीवार, ॲडव्होकेट किष्टन्ना मुत्यालवार, किशोर देशट्टीवार, रमेश बनपेलीवार, राम देवीदास चंदावार, प्रशांत कुर्मावार, माजी सभापती राजेश्वर गोड्रावार उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष गंगारेड्डी सुंकरवार, गजानन भूपतवार, रमेश कोम्मावार यावेळी उपस्थित होते. संचालन रमेश बनपेलवार आणि देवीदास चंदावार यांनी केले. आभार शंकरपतीवार आणि विजय लक्षटीवार यांनी मानले. यशस्वी करीते अनिता अनिल कर्लावार, शंकर नकलवार, योगेश संकुरवार, राम वजलवार, अशोक गंडतराव, रामेश्वर पुदरवार व महिला अध्यक्ष वैशाली चलकलवार, सचिव अनुराधा लक्षट्टीवार, रत्नमाला लक्षट्टीवार, सुगना कोरेवार, नागेश दोनकोंडावार, सुधाकर इम्मडवार, नरसिंग तोटावार, गजानन जक्कुलकुवार, लक्ष्मण गजानन लक्षट्टीवार, गिरीश कायतवार, सुमित कायतवार, राजू सुंकरवार, राजू कुशावर, अक्षय तोटावार, ऋतिक आदेराव, गणेश बोनपेलीवार, श्रीनिवास नुगुरवार, साईनाथ परशावार, अमोल अडवलवार, अशोक तोटाराम, अनिल सुकरवार, राम वझलमार, राम कायपेलीवार आदींनी परिश्रम घेतले. India news R seven, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.